खेळणार आहोत. आधी सगळ्यांनी टाळ्या वाजवा बरं. शाबास. आता आपण आपला खेळ जो खेळणार आहोत त्या खेळाचं नाव आहे खाता येणारे व खाता न येणारे पदार्थ. आलं लक्षात? आता मी तुमच्या समोर एक एक वस्तू ठेवणार आहे आणि ते खायची आहे का न खायची आहे ते मला सांगायची. हा, चालेल. हा? काय आहे? आपण खातो का केळं? हो म्हणायचं. हा? केळं खातो ना आपण? आता ना हे मी माझ्या या उजव्या साईडला ठेवते. हा, लक्ष ठेवायचं बरं का, मी कुठे ठेवते खायच्या वस्तू तर. हा, हे काय आहे?
माती.
काय आहे?
माती.
खातो का आपण?
नाही.
खात नाही ना? मग हे मी माझ्या आता डाव्या साईडला ठेवते, म्हणजे इकडनं ठेवते. हा, हे खाता न येणारे आणि हे खाता येणारे. आलं लक्षात? आता मला सांगायचं बरं का काय काय तर. खातो? खातो का आपण? मग हे मी आता कुठे ठेवू? इकडे. बरोबर.
चिंच.
काय आहे?
चिंच.
पाहिले ना सगळ्यांनी चिंच? आपण खातो का? खातो याला. मग आता हे कुठे ठेवू?
इथं.
इथं ठेवू का? बरं.
कागद.
काय आहे?
कागद.
खातो आपण?
नाही.
मग हे कुठे ठेवू?
इथे.
इथे ठेवू का? बरं बरं.
पेन्सिल.
सिस पेन्सिल, बरोबर. खातो?
नाही.
खात नाही ना? मग मी कुठे ठेवू?
इथं.
इथं. बरोबर.
लिंबू.
खातो का आपण?
नाही.
खातो?
हो.
खातो ना? भाजीत टाकतो ना याला? मग तुम्ही कश काय नाही म्हणताय? खाता ना याला? खाता ना? सगळेजण सांगा, खाता ना याला? मग हे कुठे ठेवू?
इथे.
परत सांगा, हे कुठे ठेवू?
इथे.
इकडे ठेवू का? बर बर. म्हणजे आपण काय करतोय, खाता येणाऱ्या वस्तू इकडे ठेवणार आहोत. हं?
लसूण.
खातो? आपण भाजीत टाकतो ना याला, भाजीत टाकून खातो ना? मग खातो की नाही सांगा आता? खातो ना? भाजीत टाकून खातो ना? तोंडाने हो म्हणायचं. खातो ना? मग हे कुठे ठेवू? इथे. तू इकडे तिकडे नको लक्ष देऊ, इकडे लक्ष दे बेटा.
आलू.
आलू बटाटा असं म्हणतात ना याला. काय आहे हा? आलू बटाटा. खातो का आपण? याची काय करतो? भाजी करून खातो ना? हा, मग मी कुठे ठेवू? इथे ठेवू का? बर. खातो?
नाही.
खात नाही ना? मग आता हा खडू मी कुठे ठेवू? इथे. शाबास. खारीची बिया ही. खारीच्या बिया खातो का आपण? हा? खारीच्या बिया खातो का? नाही खात ना? मग आता हे मी कुठे ठेवू? अरे वा, काय हुशार मुलं आहे. बघा, आता हे सगळ्या वस्तू काय आहे? खाता येणाऱ्या. आणि ह्या सगळ्या वस्तू काय आहे? खाता न येणाऱ्या. आपण खातो का याला? नाही. आणि ह्या सगळ्या कशा आहे? खायच्या वस्तू. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ह्या वस्तू ओळखता आल्या. मग किती हुशार मुलं आहे तुम्ही. मग टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.